नमस्कार. कधी विचार केलाय का की एका सुखी आणि समाधानी आयुष्याचं रहस्य कुठल्या तरी जुन्या कथेत लपलेलं असू शकतं? आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत, अरक जातक. ही कथा आपल्याला एका सुंदर, सखोल जीवनाचा मार्ग दाखवते. चला तर मग बघूया काय आहे यात. आता जरा विचार करा, फक्त एक विचारसरणी, एक माइंडसेट, आणि त्यातून आपल्याला मिळू शकतात तब्बल 11 प्रकारचे आशीर्वाद. कशासाठी? तर एक शांत आणि आनंदी आयुष्यासाठी. ऐकायलाच किती भारी वाटतंय नाही का? आणि हेच तर या प्राचीन शिकवणीचं मूळ वचन आहे. तर ह्या सगळ्याच्या मुळाशी एक शब्द आहे, चॅरिटी. आता चॅरिटी म्हणजे आपण सहसा दानधर्म समजतो, पण इथे त्याचा अर्थ खूप वेगळा आणि खूप खोल आहे. खरं तर ह्यासाठी मैत्री भावना किंवा प्रेमळ दया हे शब्द जास्त योग्य आहेत. म्हणजे काय, तर समोरचा कोणीही असो, आपला मित्र, शत्रू किंवा अगदी अनोळखी, सगळ्यांवर सारखीच भरभरून कोणताच भेदभाव न करता दया आणि करुणा दाखवणं. अच्छा, मग प्रश्न हा आहे की अशी मैत्री भावना ठेवल्याने नेमकं काय मिळतं? म्हणजे याचे फायदे काय आहेत? तर या शिकवणीनुसार याचे तब्बल 11 फायदे आहेत किंवा आपण त्यांना आशीर्वाद म्हणू शकतो. चला बघूया ते कोणते आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. एक नाही, दोन नाही, पूर्ण 11. 11 असे फायदे जे आपलं आयुष्य बदलू शकतात असं या शिकवणीत सांगितलं आहे. यातले जे पहिले 5 आशीर्वाद आहेत ना, ते पूर्णपणे आपल्या स्वतःसाठी आहेत, आपल्या आतल्या शांतीसाठी. म्हणजे बघा, माणूस सुखाने झोपतो, सकाळी उठतानाही आनंदी असतो, त्याला वाईट स्वप्न पडत नाहीत, चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता येते आणि इतकंच नाही तर मृत्यूला सामोरं जातानाही मनात कोणतीही भीती नसते. किती कमालीची गोष्ट आहे ही. आता हे झालं आतल्या बदलांबद्दल, पण याचा परिणाम बाहेरच्या जगावरही होतो. असं म्हणतात की माणसं अशा व्यक्तीवर प्रेम करायला लागतात, काही दिव्य शक्ती त्यांचं रक्षण करतात आणि आग, विष किंवा तलवार म्हणजे कुठल्याही प्रकारचा धोका त्यांच्याजवळ येत नाही. एक प्रकारचं संरक्षण कवचच मिळतं जणू. आणि मग येतात शेवटचे आशीर्वाद, जे आपल्याला एका वेगळ्याच उच्च पातळीवर घेऊन जातात. या अवस्थेत मन अगदी सहज एकाग्र होतं आणि मग असं म्हणतात की आणखी कुठल्या वेगळ्या ज्ञानाची गरजच लागत नाही. ती व्यक्ती थेट ब्रह्मलोकात पोहोचते. म्हणजे ही एक प्रकारची सर्वोच्च आध्यात्मिक प्रगती आहे. बरं, ही जी एवढी मोठी शिकवण आहे ना, ती एका छोट्याशा पण खूप सुंदर गोष्टीतून सांगितली आहे. ही गोष्ट आहे अराक नावाच्या एका प्राचीन गुरूंची. चला आपण त्यांचीच गोष्ट ऐकूया आणि पाहूया की हे सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे. गोष्ट आहे खूप पूर्वीच्या काळातली. एक ज्ञानी बोधिसत्व होते ज्यांनी अरक नावाच्या गुरूंच्या रूपात जन्म घेतला. ते कुठे राहत होते? तर हिमालयाच्या कुशीत, आणि त्यांच्यासोबत त्यांचे हजारो शिष्यही होते.
आणि गंमत म्हणजे अरक गुरूंची शिकवण काही खूप किचकट नव्हती, अगदी साधी सरळ होती. ते आपल्या शिष्यांना काय सांगायचे? ते म्हणायचे की एका साधकाने सगळ्यांवर, अगदी सगळ्यांवर मैत्री भावना ठेवली पाहिजे. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानला पाहिजे आणि दुःखात त्याचं सांत्वन केलं पाहिजे. बस, इतकंच. आपली हीच शिकवण त्यांनी एका सुंदर श्लोकातून सांगितली आहे. ते म्हणतात, ज्या हृदयात जन्मलेल्या सर्व जीवांबद्दल असीम करुणा आहे, मग ते जीव स्वर्गात असोत, पाताळात असोत किंवा आपल्यासारखे या पृथ्वीवर. म्हणजे बघा, ही करुणा फक्त माणसांपुरती नाही, तर संपूर्ण विश्वासाठी आहे. आणि या श्लोकाच्या पुढच्या ओळीत ते म्हणतात, जेव्हा हृदय अशा अनंत करुणेने आणि मैत्री भावनेने भरून जातं, तेव्हा त्या हृदयात कोणतीही संकुचित लहान गोष्ट राहूच शकत नाही. विचार करा, आपलं हृदय किती विशाल, किती अमर्याद होऊन जाईल. हेच तया शिकवणीचं सार आहे.
अरकगुरूंनी फक्त शिकवण दिली नाही, तर ते स्वतः तसंच जगले. आयुष्यभर त्यांनी याच मैत्रीभावनेचा सराव केला आणि त्याचा परिणाम, मृत्यूनंतर त्यांचा पुनर्जन्म थेट ब्रह्मलोकात झाला. आणि असं म्हणतात की पुढची 7 युगं ते या जगात परत आलेच नाहीत. त्यांनी स्वतःच्या उदाहरणाने हे सिद्ध करून दाखवलं.
पण थांबा, ही गोष्ट इथे संपत नाही. ह्या कथेच्या शेवटी एक असा खुलासा आहे जो ऐकून आपल्याला ह्या कथेचा खरा आणि खोल अर्थ कळेल. एक असा दुवा जो भूतकाळ आणि वर्तमानाला जोडतो. ही संपूर्ण गोष्ट सांगितल्यानंतर खुद्द भगवान Buddha आंनी एक मोठा खुलासा केला. ते म्हणाले, तो अरक नावाचा शिक्षक दुसरा तिसरा कोणी नसून तो मीच होतो. विचार करा, या एका वाक्याने त्या कथेला किती वेगळी उंची दिली असेल.
आणि मग प्रश्न उरतो की त्या काळात अरकगुरूंचे जे शिष्य होते त्यांचं काय झालं? तर तेच शिष्य आज भगवान Buddha आंचे अनुयायी आहेत. म्हणजे बघा, ही शिकवण आणि हे शिकणारे, ही परंपरा युगायुगांपासून अखंड चालू आहे.
तर मग या सगळ्यामधून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही मैत्री भावना किंवा प्रेमळ दयेचा मार्ग ही फक्त एक जुनी गोष्ट नाहीये. हा एक असा सराव आहे जो कधीच जुना होत नाही, जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे एका शांत आणि उच्च अवस्थेपर्यंत पोचण्यासाठी.
आणि हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच की जर आपलं हृदय असं अमर्याद, सीमारहित झालं तर ते काय काय मिळवू शकतं? या प्रश्नाचं उत्तर कदाचित या प्राचीन ज्ञानामध्येच दडलेलं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?